थोड़ा एक मिनिट, मॅडम थोडा सर, काय सांगाल, जिल्हा बँकेची आज निवडणूक होत आहे. गेल्या 13 वर्षापासून आपल्याकडे ही बँक होती, यावर्षी देखील आपल्याकडे येईल, काय सांगाल?
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँक Maharashtra मध्ये जे काही जिल्ह्याची बँक आहे त्यापैकी एक श्रेष्ठ चाललेली बँक आहे आणि मागील 13 वर्षापासून राजेंद्र जैनच्या नेतृत्वामध्ये आणि बाकीचे सहकारी त्यांच्यासोबत ही बँक उत्तम रीतीनं चाललेली आहे. शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या हितासाठी जी बँकाच्या उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्याचं काम आणि नेहमी सरकारचे जे काही टार्गेट आहे लोनचे, ऋणचे, ते सगळं व्यवस्थित वाटणी करण्याचं काम हा गोंदिया बँकेने केलेला आहे. आणि यंदा 13 वर्षानंतर जे इलेक्शन जे होत आहे 100% या गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये या आमच्या राजेंद्र जैनच्या नेतृत्वामध्ये जे आता बँकच्या इलेक्शन चालू आहे त्यामध्ये सहकार पॅनल हे हमखास निवडून येईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
दोन आजी माजी आमदार देखील या निवडणुकीत आहे. लोकांना खूप महत्वाची निवडणूक अशी वाटते.
सगळ्या आमदार आणि महत्त्वाचे लोक या बँकेच्या इलेक्शनमध्ये जुडलेलं आहे. त्याचा अर्थच हे आहे की हा बँक किती किती महत्त्वाची आहे आणि किती चांगली उद्दिष्ट आणि चालवली गेली आहे हे महत्त्वाचं आहे. कारण जे संस्था चांगल्या चालते त्यामध्ये सगळ्यांच्या एक इंटरेस्ट पण राहते, रुची राहते आणि या उद्दिष्टाने चांगले कामही होईल यापुढे अशी मला खात्री.
मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उगारलेलं आहे. आज महत्त्वपूर्ण बैठक त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये बोलावलेली आहे.
असं आहे की आता मनोज जरांगे साहेब आंदोलन करतील की काही करतील लोकांना समजलेलं आहे. फक्त त्यामध्ये एक स्वतःची पब्लिसिटी किंवा राजकीय त्याचा हेतू असू शकते. मला त्याच्याबद्दल काही, मला मराठा आंदोलन त्याबद्दल बोलायचं नाही आहे. मराठांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा मी पण आहे, आमचा पक्षही आहे आणि त्यामध्ये कुठेही दुमत नाही. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. आता आंदोलन करून मिळू देईल असंच समजून जर गृहीत धरून चालत असेल तर हे चुकीचं आहे. कारण सर्व पक्षांनी आमच्या Maharashtra च्या विधानसभेमध्ये हा म्हणजे ऑलरेडी निर्णय केलेला आहे की आम्हाला मराठा समुदायाला आरक्षण द्यायचं आहे. मग त्या विषयामध्ये कुठेही वाद नसताना ते आता आपण त्याचा कायदाही केलेला आहे. आता ते कोर्ट वोटचा जो विषय आहे ते जेव्हा त्याचा काही असेल तर विषय तेव्हा आपण चर्चा करू. आज जर विषय नसताना आपण चर्चा करणं आणि आंदोलन करणं हे मला योग्य वाटत नाही.
सर, हिंदी सक्तीचा मुद्दा आपण ज्या पद्धतीने सांगितलं, अजित पवार हे सरकारमध्ये असताना देखील त्यांनी वेगळी भूमिका मांडली आहे.
अजित दादांनी फक्त एवढाच सांगितलं की पहिल्यापासून ते सक्ती करू नये आणि ते पण बरोबर आहे ना. आम्ही पण, मी देवेंद्र फडणवीसच्याच मी काल परवाच्या काही त्यांचा इंटरव्ह्यू वाचला, त्यामध्ये त्यांनी तसंच सांगितलेलं आहे. हे वाद आपण म्हणजे शब्दांचा म्हणजे एक एक म्हणजे अर्थ वेगवेगळा काढून हे वाद निर्माण केलेला आहे. मला वाटत नाही की कोणाच्या मनामध्ये जिथे मराठीचा प्रश्न येते कोणाच्या मनामध्ये काही दुमत नाही की मराठी आपली मातृभाषा आणि ते प्राथमिक भाषा आपली राहिलीच पाहिजे. सोबत जेव्हा इंग्रजी आपण सहज स्वीकार करतो तेव्हा इतर भाषांमध्ये जर हिंदीला अधिक प्राथमिकता मिळाली ते पण केव्हा चॉईसनी पसंतीनं, तर त्याच्याबद्दल एवढा विरोध आणि एवढा Maharashtra मध्ये वाद घालणं हे फक्त राजकीय दृष्टीनं येणारा काही दिवसानंतरच्या BMC नगरपालिका महापालिका जिल्हा परिषदच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून हा एक वाद निर्माण केला गेला आहे.
सर, एक.
झालं ना.